नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. सो तुम्हाला सगळ्यांना तर माहिती असेलच की आता पुढच्या महिन्यामध्ये गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा आल्यानंतर सगळीकडे पॉझिटिव्ह एनर्जी असते सगळीकडे. म्हणजे मी तरी नोटीस केले ना, मला काय माहिती एकदम वेगळाच आनंद येतो. मला सगळ्या सणांपैकी मला गणेश उत्सव खूप आवडतो. हां, दिवाळी, होळी आपण सगळे सेलिब्रेट करतो, बट तुम्ही एक नोटीस करा, गणपती बाप्पा आले ना म्हणजे आपल्या घरात सुद्धा येतात ना, काहीही असू दे, सगळं एकदम ना हॅपी हॅपी एकदम ना जे ना प्रसन्न वातावरण होतं. आणि ना मी गणपती बाप्पा आणि महादेवांच्याशी खूप कनेक्टेड आहे. फर्स्ट ऑफ ऑल तर माझी पप्पाकडची फॅमिली आणि माझ्या मम्मीकडची फॅमिली, ह्या हे सगळे सुद्धा माझ्या गणपती बाप्पाशी कनेक्टेड आहे. त्याचं one of the one reason की माझा दादा. आमच्या घरात म्हणजे शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला स्टोरी सांगते की आम्ही कधीपासून गणपती बसवायला लागलो आणि का. तर माझा जो मोठा दादा आहे, मग तो जेव्हा आजारी होता ना तेव्हा त्याची इच्छा होती की ना आम्हाला गणपती बाप्पा बसवायचंय बसवायचं, सगळ्यांकडे बसतो आपल्याला पण बसवायचं. तेव्हा पप्पांनी बसवलेली. दोन हजार सालाची ही गोष्ट आहे. तेव्हा त्यांनी गणपती बाप्पा बसवायला सुरू केला. मग तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे आता मला पंचवीस वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि तेव्हापासून आतापर्यंत आम्ही गणपती बाप्पा बसवतो because of त्याची आठवण म्हणून. मी पप्पांना पप्पांना सांगते की आपण कधीच गणपती बसवणं बंद नाही करायचं, कारण की एकमेव ती अशी आठवण आहे की हा यार दादाने बसवलं त्याला कंटिन्यू करायचं आपल्याला. आम्ही असं डिसाईड केलेलं, जी दादाने दोन हजार साली मूर्ती बसवलेली ना तीच यावर्षी आम्हाला बसवायची, कारण की पूजा वगैरे पण ठेवायची आहे. सो विचारता तीच मूर्ती बसवूया. गेल्या तीन चार महिन्यापासून मी ती मूर्ती शोधते. म्हणजे खूप जणांना सांगितलंय की अशी मला मूर्ती हवी, तशी मूर्ती हवी आहे. एक माझ्या फ्रेंडचं स्टॉल आहे, त्याला पण मी सांगून ठेवलं होतं, त्याने पण शोधली, नाही भेटली, कारण की ती मूर्ती जुनी आहे. सो काल आम्ही गेलेलो गणपती बुक करायला. आज मी ब्लॉग बनवते, मी संडे, तर मी विचार केला की आज बनवूया आपण. आणि गेल्या किती दिवसापासून मी स्टॉल फिरते आणि किती आम्ही स्टॉल फिरले पप्पांनी मी, हे तुम्हाला मला दाखवायचं होतं की हा ब्लॉग बनवायचा हेतू माझा असा आहे ना की खूप जणांचं असं असतं की यार काय नॉर्मल तर आहे, गणपती काय जायचं बुक करायचं घेऊन यायचं आहे. नाही भाई, गणपती बुकिंग करायला पण खूप एफर्ट लागतात. <laughs> म्हणजे त्या मूर्तींपैकी एखादी मूर्ती अशी अशी असते की मी फंबल होते, एखादी मूर्ती अशी असते की जी आपल्याला कनेक्ट करते, म्हणजे सगळ्या मूर्ती आपल्याला आवडता आवडता, आणि एक मूर्ती अशी असते की तिला वाटते की हा ही आपल्याला घ्यायची. आणि गणपती बाप्पांवरती पण डिपेंड असतं की त्यांना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी यायचंय. आम्ही पहिले कसं एका स्टॉल इथे जायचो तिथे हा कोणती कोणती हा आवडली, पण या टायमाला आम्हाला तशीच मूर्ती बसवायची होती म्हणून आम्ही खूप स्टॉल फिरलोय. आणि मी तुम्हाला तुम्ही बघा ते आम्ही
कर नको ना. बघतो मी एक दोन दिवसात आहे ना, मला माहिती पडले डाय वगैरे, तुम्ही या तेव्हा.
अजून कुठे कलर वगैरे नाही झाले ना खूप मूर्ती ना.
नाही, आता चालू करणार उद्या, उद्या कलर चालू करणार. कलर उद्या चालू सांगतो.
अष्टविनायक कला दर्शन. बघू इकडे जशी पाहिजे तशी भेटते काय.
सगळीकडे बघून येतो बाई. ती बघ.
पण बुक झाली I think ती. गोलू मोलू आहे, गोलू मोलू आहे तीच तीच.
उठे ना तो वरती.
नाही बुक नाही ती.
असं लावलंय ते.
सगळ्यांना लेबल लावलंय ना दादा? हे लेबल सगळ्यांना लावलेलं आहे ना? ही दोन फुटाची आहे. आता आम्ही इथे बघतोय मूर्ती, पण असं तर काय अजून हा एक आवडली आहे, बट तिचं पण अजून हा नाही हा नाही आमचं चालू आहे. सो आता बघू, आता जर नाही भेटली तर परत आम्ही दुसरीकडे जाणार. आमचं आता डेकोरेशन वरून डिस्कशन चालू आहे. ही लपते. आम्ही विचार करतो काय डेकोरेशन करायचं, म्हणजे अजून आम्ही मूर्ती सिलेक्ट केलेली नाहीये, कोणती घ्यायची कोणती नाही, पण आमचं डेकोरेशन चालू आहे की कोणतं काय.
काढला.
हा किती क्यूट आहे.
दोन मातीचा पण दाखव दोन.
दादा याची हाईट काय? हे मागच्या गणपतीची. इकडे पण छान छान मूर्त्या होत्या, बट इकडे पण आम्हाला जशी हवी तशी मूर्ती आम्हाला दिसली नाहीये. स आम्ही अजून खूप सारे स्टॉल फिरलोय, बट सगळ्या स्टॉलचा आम्हाला काही रेकॉर्ड करता आलं नाही. पप्पा पण वेगळे जाऊन त्यांच्या कामाची इथे स्टॉल फिरले, मी पण फिरली आहे. फायनली आम्ही आता गणपती बाप्पाची बुकिंग करायला आलो, पण कोणती मूर्ती ही ज्या दिवशी आम्ही बसवणार गणपती त्या दिवशी मी दाखवेल. सो कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग? I hope so तुम्ही सगळ्या म्हणजे मी जे सांगितले त्याशी कनेक्ट होत असणारच. हा मी जरा जास्त बोलली याच्यामध्ये, फक्त स्टोरी टेलिंग केलेलं आहे, बट ॲक्च्युअलमध्ये यार की आम्ही खूप कनेक्टेड आहे गणपतीशी. का मी गणपती बाप्पाला माझा भाऊ मानते की नाही यार, माझा भाऊ भले गेलाय पण त्यांनी जाता जाता आम्हाला एक भाऊ देऊन गेलेला आहे. इमोशनल होते मी, पण ठीक आहे.
काल जाऊन फायनली मूर्ती बुक केली, बट ती मूर्ती आम्हाला नाही भेटली आहे, कारण की ते खूप जुना आहे. आणि मग आम्ही असा विचार केला की ती मूर्ती आपण शोधत शोधत राहणार ना, मग पुढचं कसं आम्हाला अजून डेकोरेशन करायचंय की काय त्याच्यासाठी बॅकग्राऊंडमध्ये लागणार आहे काय नाही, सगळ्या गोष्टी मॅनेज करताय. तर मूर्तीसाठी एवढा टायमापासून आम्ही थांबलेलो की जेव्हा मूर्ती सिलेक्ट होईल मग त्याच्या हिशोबाने आपण डेकोरेशन करूया. म्हणून म्हटलं की आता भेटत नाहीये भेटत नाही, मग नंतर असं नको व्हायला की यार आपल्याला घाईघाईमध्ये कोणती दुसरी मूर्ती आणायला लागणार आणि सगळ्याच गोष्टीमध्ये घाईघाई होणार. म्हणून मग आम्ही फायनली काल पण खूप ठिकाणी गेलो, फिरलो आणि नंतर आम्हाला एक मूर्ती आवडली, बट जशी आम्हाला हवी तशी ती मूर्ती नाहीये. बट त्या मूर्तीला बघून हाय इतकी क्यूट आहे ना ती, तिला बघून असं झालं की नाही यार हिला घरी घेऊन जायचं. आणि ते बाप्पा पण आमच्यासोबत यायला रेडी आहे, म्हणून जाऊन आम्ही मस्तपैकी मूर्ती बुक करून आलं. आणि ऑब्व्हियसली की मी आता तर ते भले आम्ही तिकडे गेलो स्टॉलमध्ये वगैरे, पण मूर्ती तर नाही दाखवू शकत. जेव्हा आम्ही गणपती बाप्पाला आणणार घरी तेव्हा मी तुम्हाला डेफिनेटली दाखवणार ती मूर्ती. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग कोणता असेल I have a no idea. तिथे कंटेंट तरी पाहिजे की तुम्हाला दाखवण्यासाठी. माझ्याकडे सध्या काही नाही आहे, म्हणून मी जसं मला जमतं तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. सो तुमच्याकडे काही कंटेंट असेल तर प्लीज मला सुचवा की काय करू काय नाही. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.